सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे आपण पाहतात. या पताका घेऊन निघालेले आहात.
माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया.
आपण हे दृश्य पाहत आहात. इथं हे जे आहे ना मोरेश्वर महाराज आहे, महिपती महाराजांचे गुरु. इथं पांडुरंग साक्षात येते. इथं भेट दिल्यानंतर ताराबादला जाते.
कोणाची झाली दृष्ट
इथं प्रत्येक दिंडी इथं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही.
कोणाची झाली दृष्ट
माझ्या पंढरी राया.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे.
आपण पाहता ते संत महिपती महाराजांचे गुरु संत मोरेश्वर महाराज. या ठिकाणी संत महिपती महाराजांचे या ठिकाणी शिक्षण झाले असून आता या ठिकाणी मोरेश्वर महाराजांचा सप्ताह चालू आहे आणि उद्याला या ठिकाणी हे आमचे तात्या हे या ठिकाणी सप्त्याचा ग्रंथ पारायण या ठिकाणी ते करत असतात.
साधू संत येती जाती, साधू संत येती जाती, तुला दृष्ट लावी ताती, तुला दृष्ट नाही ताती, तुझवर करती तुझवर करती माय,
तिथून वळवता येईल ना बरं घ्या. असं चुकून वळावं लागेल, चुकून असं घ्या. कोणाची झाली दृष्ट माझ्या. एक 5 मिनिटं थांबा फक्त.
झाली दृष्टी माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट माझ्या पंढरी राया.
जाऊ द्या, थांबा एक 5 मिनिटं थांबा. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
बाबा बाबा एक भजन घ्यायचं असेल तर इकडे या सभा मंडपात. एक भजन घ्यायचं असेल तर या इथे साऊंड सिस्टीम तुमच्यासाठी तयार आहे.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे आपण पाहत आहात. मेजर ताराचंद गागरे दिंडीचे
संत महिपती महाराज यांचे गुरु संत मोरेश्वर महाराज यांच्या समाधी मंदिरात आलेल्या पायी दिंडी सोहळ्याचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. यानंतर आपण सर्वजण आदरणीय दादासाहेब मुसमाडे यांच्या वस्तीवर भोजनासाठी थांबणार आहात.
इथं उभे राहा. मेजर मेजर शेजारी उभे राहा.
तत्पूर्वी या ठिकाणी काल आणि आज अनेक दिंड्यांचं प्रस्थान होत असताना या ठिकाणी आपण संत महिपती महाराज यांचे गुरु संत मोरेश्वर महाराज यांच्या समाधीस्थळी हा पायी दिंडी सोहळा दर्शनासाठी आलेला आहे.
थोडे
आपले ग्रामस्थांच्या वतीने आणि या ठिकाणी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
माऊली, माऊली इथं उभे राहा, इथं उभे राहा.
आदरणीय हरिभक्त परायण चितळकर सर यांच्या माध्यमातून पायी दिंडी सोहळा हा आदरणीय दादासाहेब मुसमाडे यांच्या वस्तीवर या ठिकाणी आपण जाणार आहोत.
माऊली इकडे उभे राहा.
तत्पूर्वी हॅलो
बंद झालं.
या ठिकाणी थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आल्यामुळे माईक सिस्टीम बंद झालेली आहे. माईक सिस्टीम लगेच चालू करण्यात येणार आहात.
आपलं नंतर
थांबा, लाईट लगेच केले. संत मोरेश्वर महाराज हे संत महिपती महाराजांचे गुरु असून या ठिकाणी संत महिपती महाराजांचे शिक्षण झाले आहे. तेच हे संत मोरेश्वर महाराज यांचा जीर्णोद्धार 3 वर्षापूर्वी झालेला आहे. मेजर ताराचंद गागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे हे अतिशय सुंदर असं गाव, नुसतं सुंदरच नाव नाही तर सुंदर असं गाव बनलं आहे. या ठिकाणी अयोध्या म्हणजे प्रभू रामचंद्रजींची जन्मभूमी आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात हे संत मोरेश्वर
विनेकरी बाबांना या ठिकाणी आपण या अखंड हरिनाम सप्ताहाच्या वतीने या पायदिंडी सोहळ्याला श्रीफळ देणार आहोत. या बाबा.
या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंग या ठिकाणी भेट देण्यासाठी संत मोरेश्वर महाराज यांची भेट देण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी हा सप्ताह उभा आहे. आपण पाहत आहात मेजर ताराचंद पाटील गागरे. वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय. सालाबा आज की जय. संत मोरेश्वर महिपती महाराज की जय. असाच सालाबाद प्रमाणे पुढच्या वर्षी पायी दिंडी सोहळा आपण या ठिकाणी घेऊन यावा. या ठिकाणी पाण्याची सुंदर अशी सोय केलेली आहे. ज्या महिला भगिनींना भाविकांना पाणी घ्यायचं असेल शेजारी पाणी आहे. यानंतर आपण आदरणीय हरिभक्त पारायण दादासाहेब मुसमाडे, सपना लाईट अँड मंडप डेकोरेटर्स यांच्या वस्तीवर भोजनासाठी जाणार आहोत. आपण या ठिकाणी आलात, पुनश्च एकदा श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. आपण जर या ठिकाणी भजन म्हणण्याची इच्छुक असाल, अन्यथा आपण रस्त्यावर मार्गस्थ होणार आहोत. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मोरेश्वर महिपती महाराज की जय.
आता या ठिकाणी गंगापूर ते ताहाराबाद संत महिपती महाराज जात असणारा हा पायदिंडी सोहळा या ठिकाणी संत मोरेश्वर महाराजांच्या समाधीस्थळी दर्शनासाठी आलेला आहे. आणि आता हे दर्शन घेतल्यानंतर हा पायी दिंडी सोहळा लगेच संत महिपती महाराज या ताहाराबाद या ठिकाणी निघणार आहे.
चला भजनी मंडळ, चला भजनी मंडळ, चला रथाच्या मागे भजनी मंडळ सगळे इकडे या. अरे चला लवकर लवकर.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम,
तुला माझ्या पंढरी
इथं उभे राहा, व्हिडिओ फोटो घेऊया.
तुला माझ्या पंढरी राया.